नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. मेष राशी. राशी भविष्यानुसार या राशीसाठी हा आठवडा काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या आठवड्यात या राशीचे लोक दिनचर्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करतील. तुम्ही तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवावे. काम करणाऱ्या लोकांसाठी काही बदल होऊ शकतात, त्यामुळे जर तुम्हाला काही बदल दिसले तर तुम्ही घाबरून जाता त्यांना उघडपणे सामोरे जावे. पैसे जपून खर्च करा, त्यामुळे तुमचे बजेट बिघडणार नाही. या आठवड्यात करिअर बाबत बोलायचे झाले तर नवीन आठवड्यात तुमच्या ऑफिसमध्ये एखादी कल्पना मांडताना काळजी घ्या. कदाचित तुमच्या काही वरिष्ठांना ही गोष्ट आवडणार नाही आणि ते तुमचे पाय खेचण्याचा प्रयत्न करतील. याचा परिणाम तुमच्या मनोबलावर होईल. ऑफिसमध्येही वरिष्ठांशी चांगले संबंध ठेवा. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर या आठवड्यात अनोळखी व्यक्तींशी आर्थिक व्यवहार करताना काळजी घ्या. त्या आठवड्यात तुम्हाला अनेक ठिकाणाहून पैसे मिळतील. रिअल इस्टेटमध्ये काम करणाऱ्यांसाठी आठवड्याचे 2-3 दिवस चांगले असणार आहेत. व्यावसायिकांना गुंतवणुकीसाठी चांगले स्रोत मिळतील, पण सर्व अभ्यास करूनच गुंतवणूक करा. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात तुमची लव्ह लाईफ अजून बहरण्यासाठी तुम्ही मेहनत घेतली पाहिजे. या आठवड्यात जोडीदारासोबत तुमचे किरकोळ वाद होऊ शकतात, परंतु आठवड्याच्या अखेरीस सर्व वाद सोडवावे लागतील. जास्त वाद झाल्यास तुम्ही थोडं शांतीत घ्या. तुमच्या जोडीदारासोबत जास्तीत जास्त वेळ घालवा आणि तुमचं नातं अधिक घट्ट करा. या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या आठवड्यात तुमचं आरोग्य चांगलं राहील. दीर्घकाळ चालणाऱ्या आजारांपासून आराम मिळेल. गरोदर महिलांनी साहसी आणि वजन उचलण्याची कामं टाळावी. हाय बीपीच्या रुग्णांनी त्यांच्या आरोग्याकडे अधिक लक्ष दिलं पाहिजे. दररोज व्यायाम करा. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित नारायण कवच पठण केल्यास खूप फायदा होईल.
वृषभ राशी. राशी भविष्यानुसार हा आठवडा काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या आठवड्यात या राशीच्या लोकांना या आठवड्यात सावध राहावे लागणार आहे. वेळेत काम पूर्ण करण्याचा दबाव तुमच्यावर राहील. तरुण वर्ग मौजमजेत आपला वेळ घालवतील. प्रेम संबंध सुधारतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. या आठवड्यात करिअर बाबत बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांना हा आठवडा नोकरी व्यवसायात प्रगतीसाठी नवीन संधींवर लक्ष ठेवा. नवीन आठवड्यात व्यावसायिक जीवनात आव्हानं वाढतील. व्यवसायात चढउतार येतील. टीमवर्कवर लक्ष केंद्रित करा. संयम राखा. आव्हानात्मक काम हाताळण्यासाठी वरिष्ठांची मदत घ्या. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर या आठवड्यात तुम्हाला उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. दीर्घकाळापासून थकीत असलेले पैसे परत मिळतील. व्यावसायिकांना व्यवसाय वाढवण्यासाठी अनेक ठिकाणाहून निधी मिळेल. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात भूतकाळातील गोष्टींमुळे नात्यातील अडचणी वाढू देऊ नका. तुमच्या जोडीदाराला पर्सनल स्पेस द्या. तुमचे विचार जोडीदारावर लादू नका. या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांनी या आठवड्यात तुमचं आरोग्य सामान्य राहील. तरी महिलांना स्त्री रोग किंवा तापाशी संबंधित आजार होतील. काही लोकांना अल्सरची समस्या जाणवेल. तुम्ही भरपूर पाणी प्या आणि प्रथिनेयुक्त पदार्थ खा. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित श्री स्वामी समर्थ मंत्रचे पठण करा. मिथुन राशी. या राशीच्या लोकांसाठी आर्थिकदृष्ट्या हा आठवडा चांगला असणार आहे. या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या आठवड्यात ज्या गोष्टींमध्ये तुम्ही संयम ठेवला आहे त्यामध्ये अचानक प्रगती होईल. यावेळी कोणाच्याही समोर वैयक्तिक बाबींवर चर्चा करू नका. लोकांच्या बोलण्यामुळे तुमचे मनोधैर्य तुटू शकते, म्हणून ज्यांच्याशी तुम्हाला सकारात्मक वाटतं अशा लोकांसोबतच वेळ घालवा. या आठवड्यात करिअर बाबतीत बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांसाठी या आठवड्यात नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ तुमच्या क्षमतेवर शंका घेऊ शकतात.
आपल्या कामाशी प्रामाणिक रहा. वरिष्ठांसोबतचं नातं जपून ठेवा. तुमची कामगिरी अपेक्षेप्रमाणे नसेल आणि त्यामुळे किरकोळ समस्या निर्माण होऊ शकतात. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर या आठवड्यात तुम्ही नवीन आठवड्यात धार्मिक कार्यासाठी पैसे दान करू शकता. व्यावसायिकांना व्यवसाय वाढवण्याच्या नवीन संधी मिळतील. तुम्ही व्यवसाय आणि शेअर्स खरेदी करण्याचाही विचार करू शकता, पण लक्षात ठेवा की तुम्ही कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी एखाद्या तज्ज्ञाची मदत घ्यावी किंवा मार्केट रिसर्च करावं. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात काही जणांच्या प्रेमसंबंधांमध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होतील. आठवड्याचे शेवटचे दिवस प्रत्येक समस्येचं निराकरण करण्यासाठी चांगले असतील. तुमच्या प्रेमसंबंधांना तुमच्या पालकांकडून मान्यता मिळेल आणि तुम्ही ते पुढे नेण्याची योजना देखील करू शकता. या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर नवीन आठवड्यात तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. महिलांचा रक्तदाब वाढू शकतो किंवा श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो. या आठवड्यात तेलकट आणि मसालेदार पदार्थांचं सेवन कमी करा. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित बजरंग बाण आणि हनुमान चालिसाचे पठण करा. कर्क राशी. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल? या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या आठवड्यात घरी नातेवाईक किंवा मित्रांच्या आगमनामुळे बराचसा वेळ पाहुणचारात जाईल. मोकळेपणाने खर्च करण्याची इच्छाही असेल. बाळाच्या हसण्याबाबत शुभवार्ता मिळाल्याने घरात आनंदाचे वातावरण राहील. या आठवड्यात करिअर बाबत बोलायचे झाले तर या नवीन आठवड्यात तुमच्या ऑफिसमधलं वातावरण अनुकूल असणार आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळेल. त्यामुळे कोणताही निर्णय घेताना विचारपूर्वक घ्या. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर या आठवड्यात तुम्ही कोणताही निर्णय घेताना विचारपूर्वक घेणं गरजेचं आहे. तसेच आर्थिक गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला धनलाभ होऊ शकतो. तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी तुम्ही योग्य योजना आखणं गरजेचं आहे. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात तुमची रोमॅन्टिक लाईफ फार चांगली असणार आहे.
नात्यात प्रेमसंबंध वाढतील. तसेच तुमच्या पार्टनरबरोबर तुमची इमोशनल बॉन्डिंग वाढताना दिसेल. या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या नवीन आठवड्यात तुम्ही तुमच्या आरोग्यावर जास्त लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. नियमित व्यायाम आणि योग करत राहा. तसेच शारीरिक बरोबरच मानसिक स्वास्थ्यावरही लक्ष द्या. भरपूर पाण्याचा वापर करा. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित हनुमान चालिसाचे पठण करा. सिंह राशी. हा आठवडा काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावं लागेल? या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ आणि लाभाचा ठरणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला करिअर आणि व्यवसायात मोठ्या संधी मिळतील. या काळात प्रतिष्ठित लोकांशी ओळख वाढेल. भविष्यात योजना फायदेशीर होतील. या आठवड्यात तरुणांना प्रगतीची दिशा मिळेल. प्रेमसंबंधाच्या बाबतीत हा आठवडा शुभ राहील. या आठवड्यात करिअर बाबतीत बोलायचे झाले तर या आठवड्यात नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ तुमच्या क्षमतेवर शंका घेऊ शकतात. तुमच्या उत्पादकतेवर परिणाम होणार नाही याची काळजी घ्या. तुमची कामगिरी अपेक्षेप्रमाणे नसेल आणि त्यामुळे किरकोळ समस्या निर्माण होऊ शकतात. आपल्या कामाशी प्रामाणिक रहा. वरिष्ठांसोबतचं नातं जपून ठेवा. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर या आठवड्यात तुम्ही नवीन आठवड्यात धार्मिक कार्यासाठी पैसे दान करू शकता. तुम्हाला घरातील काही किरकोळ कामं करता येतील. तुम्ही व्यवसाय आणि शेअर्स खरेदी करण्याचाही विचार करू शकता, पण लक्षात ठेवा की तुम्ही कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी एखाद्या तज्ज्ञाची मदत घ्यावी किंवा मार्केट रिसर्च करावं. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांसाठी येणारा आठवड्यात काही जणांच्या प्रेमसंबंधांमध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होतील. आठवड्याचे शेवटचे दिवस प्रत्येक समस्येचं निराकरण करण्यासाठी चांगले असतील. विवाहित महिलांनी कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप टाळावा, ज्यामुळे त्यांच्या वैवाहिक जीवनावर गंभीर परिणाम होऊ शकतो. या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या आठवड्यात आरोग्याच्या किरकोळ समस्या जाणवतील. या आठवड्यात तुमच्या छातीत दुखू शकतं. तुम्हाला तीव्र पोटदुखी होऊ शकते, त्यामुळे वेळ न घालवता डॉक्टरांशी बोला. काही स्त्रियांना श्वसनाचा त्रास होऊ शकतो.
जेव्हा आवश्यक असेल तेव्हा डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित श्री विष्णू सहस्त्रनामाच्या स्तोत्राचे पाठ करा. कन्या राशी. या आठवड्यात तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या आठवड्यात वेळ खूप महत्त्वाची आणि फायदेशीर परिस्थिती निर्माण करत आहे. त्याला पूर्ण पाठिंबा द्या. तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होणार आहे. जर तुम्ही नवीन घर किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमचा निर्णय अतिशय योग्य आहे. यावर त्वरित कारवाई करा. या आठवड्यात तुम्हाला तुमची कार्यक्षमता आणि कौशल्ये दोन्ही सिद्ध करणे आवश्यक आहे. प्रत्येक बाबतीत आपण स्वतःला कसे चांगले बनवू शकतो याकडे लक्ष देणे महत्त्वाचे ठरेल. कुटुंबाशी संबंधित नाराजी वाढू शकते, ज्यामुळे मानसिक त्रास होईल, परंतु कोणत्या व्यक्तीकडून कोणती अपेक्षा ठेवायची हे देखील स्पष्ट होईल. या आठवड्यात करिअर बाबतीत बोलायचे झाले तर या आठवड्यात तुम्हाला प्रमोशनची संधी मिळू शकते. तसेच कामाच्या ठिकाणी तुमच्यावर नवीन जबाबदाऱ्या सोपवल्या जाऊ शकतात. या आठवड्यात तुम्हाला नवीन प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळेल. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर या आठवड्यात तुमच्या आर्थिक स्थितीत काहीसे चढउतार पाहायला मिळू शकतात. तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ होऊ शकते, पण वेळीच तुम्ही तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांसाठी या आठवड्यात जोडीदाराबरोबर तुमचे संबंध चांगले असतील. तुमच्या प्रेमात भरपूर रोमांस असेल. तसेच पार्टनरबरोबर तुम्ही खूप छान संवाद साधाल. आनंदी आयुष्य जगाल. या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या आठवड्यात तुम्हाला छोट्या मोठ्या आरोग्याच्या तक्रारी भासू शकतात. वातावरणातील बदलांमुळे तुम्हाला ताप, सर्दी आणि खोकला देखील जाणवू शकतो. मात्र याकडे वेळीच तुम्ही लक्ष दिलं नाही तर तुमचा आजार वाढण्याची शक्यता आहे. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित हनुमानाला मूग आणि उडीद पिठाचा दिवा लावा.
तूळ राशी. हा आठवडा काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या आठवड्यात नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं तर या आठवड्यात नोकरी व्यवसायात प्रगतीसाठी नवीन संधींवर लक्ष ठेवा. नवीन आठवड्यात व्यावसायिक जीवनात आव्हानं वाढतील. व्यवसायात चढउतार येतील. टीमवर्कवर लक्ष केंद्रित करा. संयम राखा. आव्हानात्मक काम हाताळण्यासाठी वरिष्ठांची मदत घ्या. आर्थिक बाबतीत या आठवड्यात तरुणांबद्दल बोलायचे तर या आठवड्यात तुम्हाला उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. दीर्घकाळापासून थकीत असलेले पैसे परत मिळतील. व्यावसायिकांना व्यवसाय वाढवण्यासाठी अनेक ठिकाणाहून निधी मिळेल. लव्ह लाईफ बद्दल बोलायचे तर या आठवड्यात तुमच्या प्रियकराबरोबर तुम्हाला चांगले क्षण अनुभवता येतील. मात्र भूतकाळात अडकून राहू नका. त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. अन्यथा भूतकाळातील गोष्टींमुळे नात्यातील अडचणी वाढू शकतात. तुमच्या जोडीदाराला पर्सनल स्पेस द्या. तुमचे विचार जोडीदारावर लादू नका. आरोग्याविषयी बोलायचे झाले तर या आठवड्यात तुमचं आरोग्य सामान्य राहील. तरी महिलांना स्त्री रोग किंवा तापाशी संबंधित आजार होतील. काही लोकांना अल्सरची समस्या जाणवेल. तुम्ही भरपूर पाणी प्या आणि प्रथिनेयुक्त पदार्थ खा. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित ओम नमः भगवते वासुदेवाय नमःचा जप करा. वृश्चिक राशी. या आठवड्यात तुमच्या राशीला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. हा आठवडा या राशीसाठी भाग्याचा ठरणार आहे. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना अपेक्षित संधी मिळतील. कार्यरत असणाऱ्या लोकांची कामात बढती होईल. सरकारी कामातील अडथळे दूर होतील. व्यवसायात तुम्हाला अपेक्षित नफा मिळेल. प्रेमसंबंध दृढ होतील. मालमत्तेशी संबंधित वाद मिटेल. जोडीदारासोबत चांगला वेळ घालवण्याची संधी मिळेल. वैवाहिक जीवन आनंदी असेल.
या आठवड्यात करिअर बाबत बोलायचे झाले तर या आठवड्यात सुरुवातीला तुम्हाला नोकरी व्यवसायात हितचिंतकांकडून सहकार्य मिळेल. करिअर आणि व्यवसायात प्रगती होईल. या आठवड्याची सुरुवात व्यवसायाच्या दृष्टिकोनातून फलदायी ठरणार आहे. या काळात तुम्ही नवीन व्यवसायातही हात आजमावू शकता. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांना या आठवड्यात तुम्हाला कुटुंबातील शुभ कार्यांवर किंवा कुटुंबासोबत, मित्रांसोबत फिरायला गेल्यावर तुमच्या खिशातून जास्त पैसे खर्च करावे लागतील, ज्यामुळे तुमचं बजेट बिघडू शकतं. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात तुमचं लव्ह लाईफ चांगलं ठेवण्यासाठी तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या भावनांचा आदर केला पाहिजे. तुमच्या भावना आणि विचार जोडीदारावर लादू नका. तुमच्या जोडीदाराला काही पर्सनल स्पेस द्या. या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या आठवड्यात तेलकट आणि मसालेदार पदार्थांचं सेवन टाळा. आपल्या आहारात हिरव्या भाज्या आणि फळांचा समावेश करा, अन्यथा आजार उद्भवू शकतात. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा हनुमानजींना तेलाचा दिवा लावावा. धनु राशी. हा आठवडा काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या आठवड्यात तुम्हाला हे जाणवेल की परिस्थिती कशीही असली तरी तुमचे कर्तव्य बजावण्यावर भर द्यावा लागेल. जोपर्यंत तुम्ही जीवनात शिस्त निर्माण केली नाही तोपर्यंत कोणत्याही समस्येवर उपाय शोधणे कठीण होईल. सकारात्मकतेने काम करत राहिल्यास बरे होईल. या आठवड्यात करिअर बाबत बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांचा नवीन आठवडा करिअरच्या दृष्टीने फार चांगला आणि प्रगतीचा असणार आहे. तुम्ही जे काम हाती घेतले त्यात तुमची प्रगती निश्चित आहे. विकासाच्या दृष्टीने तुमचा दृष्टिकोन देखील बदलत जाईल. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती चांगली असणार आहे. या आठवड्यात तुम्हाला अचानक अनपेक्षित धनलाभ होऊ शकतो. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात तुमच्या आयुष्यात जोडीदाराचा सहभाग फार मोलाचा आणि महत्त्वाचा ठरणार आहे. तुमचे वैवाहिक संबंध खूप चांगले असतील. या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या आठवड्यात तुम्ही ध्यान, योगा आणि व्यायाम या गोष्टींकडे खास लक्ष दिले पाहिजे.
अन्यथा तुमची हाडं वयाआधीच कमकुवत होऊ शकतात. बदलत्या वातावरणानुसार तुमच्या जीवनशैलीतही बदल करायला शिका. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित रोज ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप करा. मकर राशी. या आठवड्यात तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या आठवड्यात नशीब आणि परिस्थिती तुमच्यासाठी उत्कृष्ट काळ निर्माण करत आहे. सामाजिक आणि व्यावसायिक दोन्ही क्षेत्रात वर्चस्व आणि वर्चस्व राहील. विशेष कारण असल्यास तुमचे मनोबलही वाढेल. या आठवड्यात करिअर बाबत बोलायचे झाले तर या नवीन आठवड्यात नोकरीच्या ठिकाणी कोणी मोठ्या पदावर काम करत असेल तर त्याला त्याच्या कामावर लक्ष ठेवावं लागेल. जर एखादी नोकरी करणारी व्यक्ती नुकतीच नवीन नोकरीवर रुजू झाली असेल तर त्याने आपल्या वरिष्ठांशी गैरसंवाद टाळावा. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर या नवीन आठवड्यात आर्थिकदृष्ट्या तुमच्या खर्चाच्या सवयी आणि गुंतवणुकीच्या पर्यायांचं परीक्षण करण्याची वेळ आली आहे. या आठवड्यात तुमचा अनपेक्षित खर्च होऊ शकतो, त्यामुळे पैशांबाबत सावधगिरी बाळगणं शहाणपणाचं ठरेल. आर्थिक सल्लागाराकडून सल्ला घेण्याचा विचार करा. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांसाठी तुमची लव्ह लाईफ अजून बहरण्यासाठी तुम्ही मेहनत घेतली पाहिजे. या आठवड्यात नातेसंबंधांसाठी हा आठवडा अनुकूल असेल. या आठवड्यात तुम्ही जोडीदाराशी अधिक मोकळेपणाने संवाद साधला पाहिजे. अविवाहित तरुणांनी तुम्हाला नातेसंबंधात नक्की काय हवं आहे याचं आकलन करावं. या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या नवीन आठवड्यात तुमच्यावर कामाचा किंवा वैयक्तिक बाबींचा ताण जास्त असू शकतो. विश्रांती आणि स्वतःची काळजी घेण्यासाठी वेळ काढणं महत्त्वाचं ठरेल. ध्यान किंवा योग यासारख्या क्रियाकल्प केल्याने तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधरू शकतं. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. कुंभ राशी. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात?
या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे. या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या राशीसाठी हा आठवडा खूप चांगला असणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात लांबचा प्रवास करावा लागणार आहे. प्रवास आनंददायी आणि इच्छा पूर्ण करणारा असेल. प्रेमाच्या बाबतीत घाई करणे टाळा. नाते मजबूत करण्यासाठी तुम्हाला जोडीदाराचा विश्वास जिंकावा लागेल. भावनांकडे दुर्लक्ष करणे टाळा. वैवाहिक जीवन आनंदी राहील. या आठवड्यात करिअर बाबत बोलायचे झाले तर या आठवड्यात नोकरीत बढती किंवा बदली होण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो, परंतु यावेळी तुम्ही तुमचं कौशल्य सुधारण्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांना या आठवड्यात तुम्हाला चांगला आर्थिक लाभ होईल. या आठवड्यात वेळ तुमच्या बाजूने असेल. उत्पन्नात सुधारणा होऊन अडथळे दूर होतील. यश मिळेल. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर तुमची लव्ह लाईफ या आठवड्यात चांगली असेल. जोडीदारासोबतच्या नात्यात प्रेम आणि रोमांस वाढेल. तुमच्या जोडीदाराच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या नवीन आठवड्यात तुमचं आरोग्य पूर्णपणे तंदुरुस्त राहील. वाहन चालवताना वाहतुकीचे नियम मोडू नका, अन्यथा तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित हनुमान चालिसाचे पठण करा. मीन राशी. हा आठवडा काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे. या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या. या आठवड्यात काही दिवसांपासून तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ मिळण्याची अपेक्षा आहे. कोणतेही काम करण्यापूर्वी त्याच्या सर्व पैलूंचा नीट विचार करा. या आठवड्यात करिअर बाबत बोलायचे झाले तर नोकरी व्यवसायात प्रगतीसाठी नवीन संधींवर लक्ष ठेवा. नवीन आठवड्यात व्यावसायिक जीवनात आव्हानं वाढतील. व्यवसायात चढउतार येतील. टीमवर्कवर लक्ष केंद्रित करा.
संयम राखा. या आठवड्यात आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर या आठवड्यात तुम्हाला उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. दीर्घकाळापासून थकीत असलेले पैसे परत मिळतील. व्यावसायिकांना व्यवसाय वाढवण्यासाठी अनेक ठिकाणाहून निधी मिळेल. या आठवड्यात लव्ह लाईफ बद्दल बोलायचे झाले तर कौटुंबिक व्यवस्थेबाबत पती पत्नीमध्ये मतभेद होतील. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या लग्नाचे बेत आखले जातील. या आठवड्यात आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या आठवड्यात तुमचं आरोग्य सामान्य राहील. तरी महिलांना स्त्री रोग किंवा तापाशी संबंधित आजार होतील. काही लोकांना अल्सरची समस्या जाणवेल. तुम्ही भरपूर पाणी प्या आणि प्रथिनेयुक्त पदार्थ खा. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित बजरंग बाणचे पठण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.